नमस्कार प्रिय भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ भक्तांनो आज जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात या महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा अत्यंत चमत्कारिक आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत आजपर्यंत ज्या व्यक्तीने हा मंत्र एकावन्न किंवा एकशे आठ वेळा श्रवण केला आहे त्याला त्याच्या आयुष्यात त्याच्या इच्छेनुसार फळ मिळाले आहे भक्तांनो स्वामी महाराज हे न्यायाचे देवता आहे आणि न्यायाचे देवता स्वामी महाराज जेव्हा कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होताना पाहता तेव्हा ते स्वतःच त्याला न्याय देता जर तुम्ही दुःख संकटे इत्यादींनी प्रस्त असाल आणि पैशाची खूप कमतरता असेल आणि तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटत नसेल आणि जर तुम्हाला असे वाटत असेल की स्वामी महाराज यांचा आशीर्वाद माझ्यावर नाही तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे या व्हिडिओमध्ये आम्ही स्वामी महाराज यांचा असा मंत्र घेऊन आलो आहोत जो तुमची झोळी सुख समृद्धीने भरून टाकेल सर्व दुःख नष्ट होतील आणि पैशाची अजिबात कमतरता भासणार नाही आणि तुम्ही आयुष्यभर खूप श्रीमंत व्हा आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल प्रिय भक्तांनो आज तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहात महत्वपूर्ण वीडियो ऐसी कर्जा दलदली अतिशय चमत्कारिक प्रभावी प्रभावी असा मंत्र सांगना हां मंत्र कि आज पर एक आठ वेला ऐसा है आयुष्या घर असो पैसा गाड़ी संपत्ति असो, जाते की, जो कोणी स्वामी पूजा करतो किंवा त्यांच्या मंत्रांचा जप करतो किंवा ऐकतो त्याच्यावर स्वामी महाराज यांचा आशीर्वाद सदैव राहतो या प्रभावी मंत्राच्या प्रभावाने तुम्ही कोणत्याही व्यवसायात पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला नफा होईल स्वामी महाराज यांचा आशीर्वाद तुमच्या मुलांवर कायम राहील तुमचा मुलगा आणि मुलगी कधीही संकटाचा सामना करणार नाही तुमचे कुटुंब नेहमी सुरक्षित राहील जर तुम्हाला कर्जाची चिंता वाटत असेल आणि कर्ज उतरत नसेल तर तुम्ही स्वामी महाराज यांच्या वरती पूर्ण श्रद्धा ठेवून या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा किंवा हा मंत्र लक्षपूर्वक ऐका भक्तांनो आता उशीर करू नका आम्हाला ही माहीत आहे की तुम्हाला खूप पैशांची गरज आहे म्हणून तुमच्या फोनवर हा चमत्कारिक प्रभावी मंत्र पूर्ण शांततेने ऐका मग या मंत्राच्या आवाजाने तुमच्या घरात गुप्त धनसंपत्ती येईल आणि तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हा आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल भक्तांनो आता आम्ही तुम्हाला हा मंत्र सांगू पण तो सांगण्यापूर्वी आज ज्यांच्या मुलांचे आयुष्य वाढावे आणि त्यांची झोळी आनंदाने भरावी असे वाटत असेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंट मध्ये आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराज यांना मनोभावे प्रार्थना करा जेणेकरून स्वामी महाराज यांच्या चरणी तुमची उपस्थिती खुणावत राहावी भक्तांनो झटपट संपत्ती मिळवण्यासाठी आणि बनण्यासाठी दुसरा चांगला पर्याय नाही तुम्हाला ना कोणतीही पूजा करायची गरज नाही फक्त तुम्हाला हा स्वामी महाराज यांचा मंत्र तुमच्या फोनवर एकावन्न किंवा एकशे आठ वेळा ऐकायचा आहे हा छोटा मंत्र केवळ पंधरा मिनिटात आणि पहिल्या दिवसापासूनच त्याचा प्रभाव दाखवण्यास सुरुवात करेल तुमच्या घरात पैसे इतक्या वेगाने येऊ लागतील की तुम्ही आपल्या डोळ्यांवर विश्वास नाही ठेवणार तुमची तिजोरी नोटांनी भरली फक्त जरा धीर धरा हा चमत्कारिक आणि प्रभावी मंत्र खरोखरच खूप लवकर धनसंपत्ती मिळविण्यास मदत करतो चला तर मग आता जास्त वेळ वायान घालवता या चमत्कारिक आणि प्रभावी मंत्राची सुरुवात करूया मंत्र पुढील प्रमाणे आहे भक्तांनो मंत्र सुरू होताच अर्धवट सोडू नका कारण मंत्र अर्धवट सोडल्याने व्यक्तीवर मंत्राचा नकारात्मक परिणाम होतो त्यामुळे भक्तांनो हा मंत्र शेवटपर्यंत चालू ठेवा चला तर मग प्रेमळ स्वामी भक्तांनो आता या मंत्राचा जप ऐकूया ओम नमो दत्त रूपाय प्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः

धनं प्रदाय श्री समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनं प्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनं प्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्तरूपाय धनं प्रदाय

धनं प्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ नमो दत्त धनं प्रदाय श्री समर्थाय नमः ॐ नमो दत्त धनं प्रदाय श्री समर्थाय नमः ॐ नमो दत्त रूपाय धनं प्रदाय

धनं प्रदाय श्रीस्वामी समर्थाय नमः